नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कथा या कथेमध्ये आपल्याला पहिली कथा पाहायची आहे, गणपतीची पृथ्वी प्रदक्षिणा. एके दिवशी देवसभेत वाद झाला. वादाचा विषय होता यज्ञ, पूजन, हवन इत्यादी धर्मकार्यामध्ये सर्वात आधी कोणाची पूजा करावी? प्रत्येकाला हा सन्मान मलाच मिळावा असे वाटत होते आणि त्यामुळे जो तो मी इतरांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करीत होता. शेवटी सर्वजण ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांनाच निर्णय देण्यास सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तुमच्यापैकी जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वप्रथम माझ्याकडे येईल तोच यज्ञयागादी कर्मामध्ये पूजेचा प्रथम मानकरी ठरेल. ते ऐकून सर्व देव आपापल्या वाहनावर बसून अतिशय वेगाने पृथ्वी प्रदक्षिणेस निघाले. जो तो आपापल्या वाहनाला वायुवेगाने दौडवीत होता. गणपती मात्र तेथेच थांबला. आपली तुंदील तनू सावरीत पिटुकल्या उंदरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करणे शक्य नाही हे गणपतीला चांगलेच आणि पक्के ठाऊक होते. आता यावर काय उपाय करावा असा विचार करीत असतानाच गणपतीला एक युक्ती सुचली आणि त्यामुळे त्याला अतिशय आनंद झाला, अत्यानंद झाला. तो उंदरावर बसून ब्रह्मलोकातून थेट कैलासावर गेला. तेथे भगवान शंकर आणि माता पार्वती एकमेकांशी गप्पागोष्टी करीत बसल्या होत्या. गणपतीला उंदरावर बसून दुडूदुडू येताना पाहून त्या दोघांना मोठी मौज वाटली. त्यांनी त्याला येण्याचे कारण विचारले तेव्हा सर्व वृत्तांत सांगून तो म्हणाला, जो मुलगा आपल्या आईवडिलांचा मान राखतो, त्यांना नित्यनेमाने वंदन करतो, त्यांच्या आज्ञेचे पालन करतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य लाभते असे धर्मग्रंथात लिहिलेले आहे. म्हणूनच मी आपणाला वंदन करण्यासाठी इथे आलो आहे. असे म्हणून त्याने या दोघांना नम्रपणे नमस्कार केला. उंदरावर बसून त्यांना 7 प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन ते ब्रह्मलोकी गेले. त्यानंतर एक एक करून सर्व देवता ब्रह्मदेवांकडे गेल्या. तेव्हा सर्वात आधी गणपती तेथे पोहोचला. हे ऐकून थक्कच झाला. तो कोठेही गेलेला नाही त्याची अशी ठाम समजूत होती. पण ब्रह्मदेवांनी जेव्हा गणपतीच प्रथम पूज्य आहे असा निर्णय दिला व तो केवळ पृथ्वीच्याच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या 7 प्रदक्षिणा करून आला आहे असे सांगितले, तेव्हा सर्व देव मोठ्या संभ्रमात पडले. त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला, प्रभू, हे कसे शक्य आहे? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, माता ही पृथ्वी स्वरूप आहे आणि वडील हे भगवान नारायणाचीच मूर्ती असतात.
भगवान नारायणाच्या शरीरात सर्व ब्रह्मांड राहते. या गणपतीने आपल्या आईवडिलांना वंदन करून त्यांना 7 प्रदक्षिणा घातल्या आहेत, तेव्हा तोच आद्य आणि पूजनीय आहे. त्यावर देवता काय बोलणार? त्यांनी गणपतीच्या बुद्धिचातुर्याने मनपूर्वक त्यांचे कौतुक केले. अशा प्रकारे आईवडिलांवर श्रद्धा ठेवल्याने गणपती प्रथमपूज्य झाला. त्याप्रमाणे आपणही आपल्या आईवडिलांचा आदर राखूया. बालमित्रांनो, कशी वाटली बरं आजची कथा? जर आवडली असेल तर कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.